मित्रांनो, हरभरा पिकामध्ये फुले आणि फुटवा करण्यासाठी कुठली फवारणी घ्यायची आहे, त्यात कुठले टॉनिक वापरायचे आहे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो मी shetimitragajanan या यूट्यूब चॅनलवरती. जसं की आता भरपूर जणांचे पीक पंचवीस तीस दिवसाचे झालेले आहेत, पहिली किंवा दुसरी फवारणीला आपल्याला टॉनिक वापरायचे आहेत. तर हरभऱ्यामध्ये कुठले टॉनिक वापरायचे, कुठले टॉनिक योग्य राहतील या संदर्भात सांगायचं झाल्यास तुम्ही सुरुवातीच्या वेळेस तुम्ही बायोविटा एक्स जे पी आय इंडस्ट्रीज आहे तुम्ही हे देखील याच्यामध्ये वापर करू शकता. पंधरा ते वीस लिटरला मित्रांनो तुम्ही चाळीस मिली प्रमाण हे घेऊ शकता. जर या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी जर फवारणी करायची असेल तर मित्रांनो तुम्ही टाटा कंपनीचं टाटा बहार देखील हे वापरू शकता किंवा या व्यतिरिक्त तुम्ही ऑलविन टॉप हे देखील औषध म्हणजे हे टॉनिक देखील तुम्ही वापरू शकता मित्रांनो. परत ॲम्बिशन आहे, इसाबियन आहे, हे भरपूर टॉनिक आहे मित्रांनो. पण जर चांगलं चांगलं जर तुम्हाला टॉनिक वापरायचं असेल याच्यामध्ये तर रिकमेंडेशन तुम्हाला स्पेशली करेल मी याच्यामध्ये चांगले चांगले टॉनिक कोणते राहतील यापैकी तुम्ही कुठलेही फवारू शकता. किंवा हे जर तुम्ही वापर वापरत आलेले असाल तर तुम्हाला वेगळं जर काही टॉनिक पाहिजे असेल तर याचा या संदर्भात तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही सागरिका हे एक टॉनिक देखील तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. बायोविटा एक्स पण एक खूपच चांगलं टॉनिक आहे. आणि जर तुम्ही याच्यापेक्षा वेगळं जर तुम्ही पाहत असाल तर मॅनकाइंड ॲग्रीटेक या कंपनीचं बायोब्लूम हे देखील अतिउत्तम आहे. समुद्री शेवाळीपासून हे औषध हे टॉनिक बनवलेलं आहे. हे कोणत्याही पिकाला परिस्थिती कशी असो, ऊन, वारा, पाऊस किंवा ढगाळ वातावरण असले तरी, खूप जास्त पाऊस झाला तरी हे ताण सहन करण्याची क्षमता या बायोब्लूम या घटकामध्ये आहे. तर तुम्ही याचा देखील आपल्या हरभरा या पिकावर वापर करू शकता मित्रांनो. याचं प्रमाण देखील पंधरा ते वीस लिटर पंपाला चाळीस मिली आहे. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं मग मित्रांनो. यापैकी कुठल्याही टॉनिकचा तुम्ही आपल्या या हरभरा पिकावरती फवारणी करू शकता मित्रांनो. पण चांगले चांगले जर टॉनिक मी तुम्हाला सांगितलेले हे अति चांगले राहतील, अतिशय बेस्ट राहतील. याचा तुम्ही नक्की आपल्या हरभरा पिकावरती वापर करा. तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.